सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काकू ही सर्वांना सांगते की सावीसाठी या घरात पूजा होणार नाही आणि काकू गुरुजींना जायला सांगते. तेव्हा राजश्री म्हणते की काकू असं काय करता, सावी आपलीच नात आहे ना. तेव्हा काकू म्हणते की आपली नाही तुमची. राजश्री म्हणते की आपण काय घरातले वेगळे आहोत का? काकू म्हणते जोपर्यंत ही रत्नपारख्यांची नात आहे याचा मला ठोस पुरावा मिळत नाही ना तोपर्यंत मी हिला नात मानणार नाही. ते ऐकून आता सावी म्हणते की आई पुरावा म्हणजे काय ग? तेव्हा रत्नाकर विनूला सावीला आतमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगतो. विनू आणि सावी गेल्यानंतर रत्नाकर म्हणतो की वहिनी तू लहान मुलांसमोर काय वागते याचं जरा भान ठेव ना. काकू म्हणते की मी काय वागते याचं मला भान आहे, पण तुम्ही कसे वागता ना याचं तुम्हीच भान ठेवा. काकू म्हणते की राजश्री मी सावीची गुपचूप DNA reports करून आणले होते, पण ते रिपोर्ट सिंधूने जाळले. सिंधूने ते रिपोर्ट्स का जाळले याचं मला उत्तर दे ना. काकू म्हणते जर त्या रिपोर्ट्समध्ये असते ना सावी ही राघवची मुलगी आहे तर ते रिपोर्ट सिंधूने जाळलेच नसते, बरोबर ना? तर काकू म्हणते की हे तुझ्या लक्षात येत नाही का? तेव्हा जोपर्यंत मला पुरावा मिळत नाही ना तोपर्यंत सावी या घरची नात आहे हे मी मान्य करणार नाही, असे आता काकू राजश्रीला ठणकावून सांगते. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि काकूला म्हणतो की काकू पुन्हा सावीचा विषय माझ्यासमोर आणि या घरात काढायचा नाही. तेव्हा काकू म्हणते की तुला जर एवढा राग येतो ना तर मग सावी ही तुझी मुलगी आहे ना याचा मला सिंधूला पुरावा द्यायला लाव. काकू म्हणते की मला शंका आहे की सावी तुझी मुलगी नाही राघव, मला वाटतंय तुझ्याही मनात तेच असेल. तेव्हा राघव म्हणतो की माझ्याकडे पुरावा आहे काकू. राघव म्हणतो की माझ्याकडे असलेला पुरावा म्हणजे सिंधूवरचा विश्वास. सिंधू मला कधीच खोटं बोलणार नाही आणि धोका देणार नाही, माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे असे आता राघव काकूला बोलतो. काकू म्हणते की सिंधूने एवढ्या दिवस आणि एवढी वर्ष आपल्याला अंधारात ठेवलं, ती जिवंत आहे हे आपल्यापासून लपून ठेवलं, हे धोका नाही का? आणि तरीही तू म्हणतोस की ती खोटं बोलणार नाही, असा कसा विश्वास ठेवतो राघव तू? राघव लगेच काकूकडे बघू लागतो. तेव्हा काकू म्हणते की तुझा जर सिंधूवर विश्वास असताना राघव तर तो कोण मित्र मंगेश, त्याच्यावरती तू असा अविश्वास दाखवला नसतास राघव. तेव्हा राघव म्हणतो की आयुष्यात माणसांकडून चुका होतात काकू, पण मी जी चूक केली ना ती पुन्हा आयुष्यात रिपीट करणार नाही. तुमचा कुणाचा जरी सिंधूवर विश्वास नसला तरी माझा सिंधूवर पूर्ण विश्वास असल्याचे आता राघव हा ठणकावून काकूला बोलतो. तेव्हा आता काकूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर मधू ही राघवच्या डोळ्यातील सिंधू प्रेम बघत असते. तेव्हा रत्नाकर म्हणतो की वहिनी माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे, तेव्हा सावी ही आमचीच नात आहे. तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही तेच केलं, मी सांगितलं होतं तुम्हाला आज पूजा घरात आहे, तेव्हा हा विषय नको आताच घरात. राजश्री म्हणते की जाऊ द्या वहिनी, तुम्ही आता सावीला आशीर्वाद द्या, आपली नात नाही तर ती विनूची छोटी बहीण आहे म्हणून तुम्ही आशीर्वाद द्या. आणि तेवढ्यात आता सावी लगेचच काकूच्या पाया पडते. तेव्हा काकू सावीकडे बघत म्हणते की सुखी राहा.
इकडे आता विनू हा डॉक्टरचा ड्रेस घालतो आणि आता सिंधूने दिलेले ते डॉक्टरचे इन्स्ट्रुमेंटसुद्धा घालतो आणि म्हणतो, कसा दिसतोय मी? तेव्हा लगेच सिंधू म्हणते की फ्युचर विनायक राघव रत्नपारखी, तुम्ही एकदमच छान दिसताय. विनू म्हणतो की मला सगळ्यात बेस्ट डॉक्टर व्हायचं आहे. तर सिंधू म्हणते, तू माझ्यापेक्षाही बेस्ट डॉक्टर होशील. इकडे आता मधू ही किचनमध्ये येऊन कांदा कापू लागते. तेव्हा मधूच्या डोक्यात सिंधू आणि राघवचेच विचार चालू असतात. अन्वीने सांगितलेले असते की अगं, राघव आणि सिम्मा अजूनही दोघं एकमेकांवर तेवढेच प्रेम करतात. तर इकडे राघवने मधूला सांगितलेले असते, तुझ्यामुळे सिंधू मला सोडून गेली. ते सर्व आता मधूला आठवत असते. तेव्हा आता राघवने पुन्हा एकदा सिंधूवर विश्वास टाकून सिंधू मला कधीच धोका देऊ शकत नाही हे सांगितलेले शब्द आता मधूच्या कानात घुमू लागतात. मधू त्याचा विचार करत असताना पाठीमागून तेवढ्यात राजश्री तिथे येते. तेवढ्यात राणीचा हात आता चाकूने कट होतो आणि लगेच राजश्री राणीला म्हणते की अगं राणी, जरा हळूच कापायचा ना, केवढं लागलंच तुला? तर राणीच्या हातातून भळाभळा रक्त येत असते. पटकन राजश्री आता मधूला हळद लावते आणि म्हणते, आता बरं वाटतंय का? त्यानंतर राजश्री म्हणते की राणी, या जखमेवर तर मी हळद लावली, पण नकळत माझ्याकडून जर तुझं मन दुखावलं गेलं असेल ना तर मला माफ कर. राजश्री म्हणते, तुला माहीत आहे का राणी, जेव्हापासून मला कळलं ना सावी ही आमची नात आहे तेव्हापासून मला खूप आनंद होत आहे. तेव्हा मधू म्हणते की मामी, साहजिकच आहे ते, कुणाला आपली नात नकोशी असते. राजश्री म्हणते की कित्येक दिवसापासून आम्ही या आनंदाची वाट बघितली. राघव, बाबा, मी सर्वजण आज तो क्षण येऊन खूप आनंदात असल्याचे आता राजश्री मधूला सांगते. मधू म्हणते की पण माझ्या मनातली भीती काही कमी होत नाहीये मामी. तेव्हा राजश्री म्हणते की एक लक्षात ठेव, राघवची बायको ना फक्त तूच आहेस. राजश्री म्हणते की तू या घरची सून आहे आणि या घरातली तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही राणी. राणी म्हणते की आपण राघवला सिंधूपासून किती लांब ठेवण्याचा प्रयत्न केला, पण असं काही घडतंय की पुन्हा ते दोघं एकत्र येतात. मधू म्हणते की सावीचीच इच्छा आहे की तिला तिच्या आईचं आणि बाबांचं दोघांचंही प्रेम मिळावं म्हणून, आणि त्यासाठी राघव आणि सिंधू पुन्हा एकत्र आले तर मग काय? तेव्हा राजश्री म्हणते की असा अभद्र विचार करू नकोस राणी, असं कधीच नाही होणार. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये असताना फॅनचे बटन चालू करते, पण तेवढ्यात सिंधूला शॉक लागतो आणि सिंधू मागे पडू लागते. तेवढ्यात राघव तिथे येऊन सिंधूला धरतो आणि प्रेमाने राघव सिंधू दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर आता सिंधू ही राघवच्या मिठीत आलेली असते. एकटक नजरेने एकमेकांकडे बघत आता राघव आणि सिंधू प्रेमाने बघत असतात. पण त्याच वेळेस राजश्री तिथे येते आणि राघव सिंधूला बघून राजश्री विचार करते की म्हणजे राणी म्हणते ती शंका खरी होती का आणि नीतीच्या मनात तरी काय आहे?
तर तेवढ्यात सावी म्हणते, आई तू ठीक आहेस ना? तर सिंधू बाजूला होते. राजश्री ही पाठीमागून म्हणते की तुला लागलं तर नाही ना? तेव्हा सिंधू म्हणते, काही नाही, पंखा लावायला गेले होते तेव्हा स्पार्क झाला आणि शॉक बसला. राजश्री म्हणते, राघव इलेक्ट्रिशियनला बोलावून घे आणि जेवायला चला बरं, ताटं वाढले. तर राघव म्हणतो, हो आई. इकडे आता राघव सिंधू जेवायला येताच राघव सिंधूला जेवायला बसण्यासाठी बोलतो. सिंधू म्हणते, नाही मी वाढायला घेते. राघव म्हणतो, असं कसं, तू माझ्या शब्दावर विश्वास ठेवून आलीस आणि तेव्हा पहिल्या पंक्तीत बसायचा मान तर तुझाच आहे सिंधू. आणि लगेच राघव हा सिंधूला सावी शेजारी जेवायला बसवतो आणि स्वतःही सावीच्या पलीकडून बसतो. तर राणीचा मोठा जळफळाट होतो. तेवढ्यात राजश्री आणि रत्नाकर तिथे येतात. तर रत्नाकर सावीला म्हणतो की सावी, माझ्याकडून तुला हे छोटंसं स्पेशल गिफ्ट. तर सावी लगेचच ते गिफ्ट घेते आणि म्हणते, माझ्यासाठी? सावी ते गिफ्ट उघडते तर त्यामध्ये आता सावीसाठी रत्नाकरने मोबाईल घेऊन दिलेला असतो. ते बघून सावी खूप खुश होते. तर इकडे ऋतुराज, मधू आणि ऋतुजाचा मोठा जळफळाट होतो. रत्नाकर म्हणतो की आता सावी शाळेत जाणार आणि शाळेमधून आता ऑनलाईन अभ्यास सुरू झाला आहे, तेव्हा सावीला मोबाईलच हवा होता आणि तो मी दिला. आणि लगेच सावी ही रत्नाकर राजश्रीला पाया पडून नमस्कार करते. लगेच इकडे राघव खुश होऊन सावीला म्हणतो की माझ्यासाठी सुद्धा सावीसाठी एक गिफ्ट आहे आणि लगेच एक पॉकेट सिंधूकडे देतो. लगेच आता सावीला स्कूलमध्ये इंटरव्ह्यूचं लेटर आलेलं असतं आणि राघव म्हणतो, उद्या तुला इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे सावी. तर लगेच हात वर करून सावी म्हणते की ई हा मी विनूच्या स्कूलमध्ये आता जाणार. राजश्री म्हणते की राघव तू उत्तम निर्णय घेतला. त्यात सिंधू राघवला म्हणते की थोडं बोलायचंय, जरा बाहेर येता का? लगेच राघव हा सिंधूसोबत बाहेर जातो. तर रेश्मा म्हणते की दोघांनाच मान, गेले बाहेर. तर रिषभ म्हणतो, रेश्मा मध्ये मध्ये बोलायची काही गरज नाहीये, गप्प बस. सिंधू इकडे राघवला बाजूला घेऊन म्हणते की आपलं काय ठरलं होतं, सावीच्या बाबतीत जो काही निर्णय घेणार तो दोघांनी मिळून घ्यायचा होता ना. तर राघव म्हणतो, हो पण हा एकदमच छोटा निर्णय आहे. सिंधू म्हणते की विनूच्या स्कूलमधील फीची मी पूर्तता नाही करू शकत. राघव म्हणतो, तू फीची काही काळजी करू नकोस, सावी माझी सुद्धा मुलगी आहे सिंधू. राघव म्हणतो की आणि मला सावीसाठी the best गोष्टी हव्या आहेत. राघव म्हणतो की तिचं संपूर्ण फ्युचर आणि करिअर याच एज्युकेशनसाठी डिपेंड्स करतंय. सिंधू म्हणते की ती ॲडमिशन घेईल, तिला एवढ्या लाडाची सवय नाहीये. सिंधू म्हणते की अशाने ती बिघडेल. तर राघव म्हणतो की अशी कशी बिघडेल ती, तुला तुझ्या संस्कारावर विश्वास नाही का? तर सिंधू म्हणते, मला माझ्या संस्कारावर विश्वास आहे, पण तरीही तुम्ही तिचे इतके लाड करू नकाच राघव. सिंधू म्हणते की अजूनही घरातल्या लोकांना सावी तुमची मुलगी आहे हे मान्य नाहीये, तेव्हा त्यांनी जर तुमच्यापासून सावीला दूर केलं तर? तर राघव म्हणतो की असं काहीच होणार नाहीये सिंधू. राघव म्हणतो, सिंधू मी आपल्या मुलीच्या भल्यासाठी बोलतोय, तेव्हा तू एवढं काही मनाला वाटून घेऊ नकोस. तेव्हा राघव म्हणतो, मी घेतलेला कुठलाही निर्णयाचं तू असं स्वागत करणार आहेस का?
सिंधू म्हणते की खरं तर पुण्यात आल्यानंतर सावीचं ॲडमिशन दुसऱ्या शाळेत मलाही करावं असं वाटत होतं, पण सावीची ॲडमिशन या स्कूलमध्ये करावं असं मला वाटत नव्हतं. राघव म्हणतो की मग तुला सावीची ॲडमिशन कुठल्या शाळेत करायची होती? तर सिंधू म्हणते तुमच्या, कारण मोठं होऊन सावीने सुद्धा तुमच्यासारखं पोलीस ऑफिसर व्हावं असं मला वाटतंय. सिंधूचे ते शब्द ऐकताच आता राघवला सुखाचा आणि आनंदाचा मोठा धक्का बसलेला असतो आणि राघव हा सिंधूकडे बघू लागतो आणि खरंच सिंधूने खूप मोठा निर्णय घेतला आणि तो योग्य असल्याचे आता राघवच्या ध्यानात येते. तर सिंधू पटकन लाजून आतमध्ये जाते आणि राघव हा प्रेमाने सिंधूकडेच बघू लागतो. इकडे आता संध्याकाळ झाल्यानंतर काकू ही राणीला तिच्याकडे बोलावते. तेव्हा राणी म्हणते काय झालं? तर काकू म्हणते की अत्यंत महत्त्वाचं बोलायचंय राणी, आणि हे सर्व काय चाललंय, ती मुलगी राघवची नाहीये. तेव्हा राघव त्या मुलीची ॲडमिशन विनायकच्या शाळेत करतो असं का राणी? आणि त्या शाळेतली फीसुद्धा त्या सिंधूला परवडणार नाही, तेव्हा सगळा खर्च राघव करणार आहे राणी. काकू म्हणते की तू हे बोलत का नाहीस राणी, आणि तू गप्प का आहेस अशी? तेव्हा राणी म्हणते की मला कोण विचारतंय काकू? तेव्हा ऋतुजा म्हणते की आपल्या थोरल्या सूनबाईंनी शस्त्र टाकून दिलेत. ऋतुजा म्हणते मला नाही वाटत आता हिच्याकडून काहीतरी होईल. काकू म्हणते की अगदी बरोबर, आणि राणी तू काहीतरी कर. राणी म्हणते की काकू मी काय करू, राघव कधी कुणाचं ऐकतोयस का? काकू म्हणते की मी बोलते त्याच्याशी, तू बोलव त्याला. तर तेवढ्यात रत्नाकर आणि राजश्री तिथे येतात. रत्नाकर त्यांना बघून म्हणतो काय झालं? काकू म्हणते की सांगते, अगोदर राघवला बोलव ना. तर राणी म्हणते राघव मागाशीच बाहेर गेले. राजश्री म्हणते की मला तर त्याने काहीच नाही सांगितलं. तर राणी म्हणते की आई तुम्ही देवळात गेला होतात. तेव्हा लगेच ऋतुजा टोमणा मारत म्हणते की सरड्याची धाव आता कुंपणापर्यंतच आहे, जाऊन जाऊन तो कुठे जाईल, दुसऱ्या बायकोकडे गेला असेल. रेश्मा म्हणते की त्यांच्या जुन्या बायकोकडे गेला असेल. तेव्हा बोट करत राणी म्हणते की रेश्मा गप्प बस, राघवबद्दल जर काही बोलली ना तर बघ. तेवढ्यात राघव तिथे येतो. तर काकू म्हणते की राघव हे तू काय करतोयस, त्या मुलीची ॲडमिशन तू विनायकच्या स्कूलमध्ये का केलीस? तेव्हा राघव म्हणतो की ती काकू माझी मुलगी आहे. इकडे आता सिंधू ही राघवला आपल्याकडे बोलावते आणि म्हणते की राघव तुम्हाला जर सावीला पुण्यात बघायचं असेल ना तर माझ्यासुद्धा काही अटी आहेत. तेव्हा राघव म्हणतो काय आहेत तुझ्या अटी? तेव्हा सिंधू म्हणते की तुम्हाला जर सावीला भेटायचं असेल तर तुम्ही माझ्या घरी येऊन किंवा घरातून दुसरीकडे बाजूला भेटायचं, पण ती या घरात येणार नाही. सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेले असते आणि सिंधू म्हणते की माझ्या परवानगीशिवाय तिच्यावर एकही पैसा खर्च करायचा नाही आणि या अटीपैकी तुम्ही कोणती जरी अट मोडली तर मी सावीच्या सोलो कस्टडीसाठी केस करील आणि त्याला तुम्ही जबाबदार असताल, असे आता सिंधू राघवला बोलते. तेव्हा आता सिंधू ही आता सावीसाठी कोणता निर्णय घेते? राघव आता सिंधूची समजूत घालून सावीसाठी कोणता निर्णय घेतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.